डॉक्टरांनी सुचवलेले स्पेशालिस्ट न्यूरोफिजिशियन होते, नावाजलेले होते. त्यांची अपॉइंटमेंट दहा दहा दिवस आधी ठरवून ठेवावी लागे. देशमुखांना बारा दिवसानंतरची तारीख मिळाली. अर्जंट केस नाही ना, या रिसेप्शनिस्टच्या प्रश्नाला त्यांनी नाही उत्तर दिलं होतं. अर्जंट तपासणीची डबल फी त्यांना टाळायची होती आणि शिवाय स्वतःच्या नकळत ते प्रसंगाचं गांभीर्य कमी लेखून तो तपासणीचा क्षण शक्य तितका लांबणीवर टाकत होते. रविवारी बारा वाजता महाडिक त्यांच्या खोलीवर हजर झाला. आधी देशमुख त्याच्याबरोबर जायला फार बिचकत होते. त्यांनी सहज मनाशी विचार केला, गेल्या कितीतरी वर्षात आपण कोणाच्याही घरी असं सोशल कॉल म्हणून गेलोच नाही. महाडिकनं शेवटी त्यांना खोलीबाहेर काढलंच. महाडिकची खोली स्वतंत्र बंगल्यात होती, हवेशीर होती. तो अविवाहित होता. त्याच्या खोलीत उंची सामानापेक्षा पुस्तकांचीच गर्दी जास्त होती. एक प्रकारच्या अलिखित करारानं त्यांनी कॉलेज, स्टाफ, क्लासेस, करिक्युला, परीक्षा इत्यादी सर्व शॉप विषय कटाक्षानं टाळला. महाडिकनं त्याचा चेसबोर्ड काढला. त्याचा खेळ देशमुखांच्या पेक्षा जरा जास्त चांगला होता. पहिली गेम त्यानं अगदी पंधरा सोळा खेळीतच सहज जिंकली. पण खेळण्यात आपल्या काय चुका झाल्या होत्या हे देशमुखांच्या लक्षात आलं होतं. दुसरी गेम त्यांनी जिंकली. खूपच प्रगती की. मग जराशा गप्पा झाल्या. खोलीतल्या कोपऱ्यात महाडिकनं चहा बनवला. खारी बिस्किटं होते, बटर होतं, फरसाण होतं. पाच वाजता देशमुखांनी महाडिकचा निरोप घेतला. तेव्हा त्यांच्या ध्यानात आलं की सारी दुपारभर आपण स्वतःला पार विसरून गेलो होतो. एरवी अशी दुपार आपण खोलीत हे पुस्तक चाळ ते पुस्तक चाळ, उगाच एरझऱ्या घाल, झोप येते आहे का पहा, मध्येच नको असताना चहा बनव असल्या निरर्थक आणि कंटाळवाण्या उद्योगात घालवली असती आणि संध्याकाळ व्हायच्या आतच सगळा मूड गेला असता. निरोप घेताना देशमुखांनी महाडिकला thank you for a good afternoon असं म्हटलं. तो काही केवळ कृत्रिम पुस्तकी शिष्टाचार नव्हता. ते शब्द अगदी अक्षरशः खरे होते. पुढच्या रविवारी माझ्या खोलीवर बसायचं हं, देशमुख अगदी सहज, अगदी नकळत बोलून गेले. मागाहून त्यांना स्वतःच नवल वाटलं. सोमवारी महाडिकची गाठ पडली तेव्हा देशमुखांना एखादा जुना मित्रच भेटावा असा आनंद झाला. ते दोघे किती सहजपणे गप्पात रमून गेले. तेव्हाच नाही, आठवड्याच्या जवळजवळ सहाही दिवस. दोनदा तर दोघे गावाबाहेर एक चक्करही मारून आले. रविवारची देशमुख मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत होते. महाडिकही रविवारची वाट पाहत होता, पण त्याचं कारण वेगळं होतं.
घरचा तो सुखवस्तू होता. चरितार्थासाठी त्याला नोकरीची आवश्यकता नव्हती. त्याची खरी महत्वाकांक्षा लेखक होण्याची होती. लेखक म्हणजे महिनोन महिने दोन तीन स्वस्त सेसी सस्पेन्सच्या सेन्सेशनल चोरीच्या कादंबऱ्यांचा रतीब घालणारा लेखक त्याला अभिप्रेत नव्हता. वर्षाकाठी एखादच पण प्रभावी बेस्ट सेलर पुस्तक लिहिणारा लेखक होण्याची त्याची इच्छा होती. आत्ताच्या क्षणी तो त्यासाठी माल मसाला जमवीत होता आणि प्रोफेसर देशमुखांच्या एकलकोंड्या बुजऱ्या आगळ्या व्यक्तिमत्वानं त्याचं लक्ष एकदम वेधून घेतलं होतं. फील्ड झुओलॉजिस्ट मैदानातला एकाकी दगड उलटासुलटा करून त्याच्या खाली काय जीव जीवाणू आहेत का ते पाहतोच. महाडिकला अप्रामाणिक म्हणायचं का? यावर मतभेद शक्य आहे. देशमुखांना तो काही फसवत नव्हता. समंजस माणसाच्या सहवासासाठी ते आसुसलेले होते. त्यांना ऑफर केलेल्या कंपनीचा त्यांनी तत्परतेने स्वीकार केला होता. त्यात त्यांना काही अपाय थोडीच होता. उलट त्यांच्या चित्ताला स्वस्थता आली होती. रात्रीची झोप अस्वस्थ असायची, वेडीवाकडे स्वप्न पडायची. ती झोप आता शांत लागत होती. त्यांची खोली टापटीप दिसायला लागली होती. पुढच्या रविवारची ते अगदी आतुरतेने वाट पाहत होते. जीवनात निर्माण झालेली ही दिलचस्पी ही सुधारणाच नव्हती का? तेव्हा त्या क्षणी तरी महाडिकवर अप्रामाणिकपणाचा आरोप करता येण्यासारखा नव्हता. रविवारची दुपार आली. महाडिक आला. चेसबोर्ड मांडला गेला. राजे, वजीर, हत्ती, घोडे, उंट, प्यादी आपापल्या स्थानी विराजमान झाली. पहिली गेम अटीतटीची झाली. ती देशमुखांनी जिंकली. त्यांचा आनंद एखाद्या लहान मुलासारखा होता. त्यांच्या चेहऱ्यावर तो अगदी उघड दिसत होता. सुरुवातीला अबोल माणूस घाणा वाटणाऱ्या माणसातला हा बदल आश्चर्यकारक होता. दुसरी गेम सुरू व्हायच्या आधी दोघे जरा वेळ थांबले. तुम्ही आधी बोलला नाहीत, तुम्ही चांगले कसलेले आहात की? स्तुती कोणाला प्रिय नसते. देशमुख त्या शब्दांनी आनंदले. पूर्वी तसा खेळलेलो आहे, पण आता त्याला कितीतरी वर्ष झाली, ते म्हणाले. सिगरेटला काही हरकत? खिशातलं पाकिट काढीत महाडिक म्हणाला. छे, मला नको, पण तुम्ही खुशाल ओढा की, देशमुख म्हणाले. महाडिकची सिगरेट पेटताच खोलीत धूर जमू लागला. खिडकी पश्चिमेला होती. पुन्हा येत होती म्हणून ती बंद केली होती. दार अगदी रस्त्यावरच होतं म्हणून लोटलेलं होतं. धूर जाण्यासाठी दार उघडायला देशमुख दारापाशी गेले आणि त्यांनी दार उघडलं.
ते दारातच उभे होते. काहीतरी अनिष्ट कोसळणार आहे अशी त्यांना सतत जाणीव होत होती. समोरचा रस्ता पार रिकामा होता. मधूनच एखादी झुळूक येत होती. दोन्ही बाजूंच्या झाडांची पानं सळसळून जात होती. शेवटी देशमुख रस्त्यावर आले. चालायला लागले. पण पावला पावला गणिक ती अस्वस्थतेची जाणीव होतच होती. तिचा उगम कळत नव्हता, पण ती दुर्लक्षित होत नव्हती. मागं पुढं पाहत ते चौकापर्यंत पोहोचले आणि चौक ओलांडायला लागले. पण त्यांनी दोन पावलं टाकली असतील नसतील तोच दोन्ही तिन्ही बाजूनी अनेक माणसांच्या किंकाळणाऱ्या जमावानं त्यांना घेरलं. मागं किंवा पुढं कुठेच जाता येईना. तो जमाव त्यांना आपल्याबरोबर घेऊन चालला. मागून हात ढकलत होते. चारी बाजूंनी शरीर झोंबत होती. त्या प्रवाहाला विरोध करण्याचे त्यांचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. प्रवाहावर पडलेल्या पाना इतकंच त्यांना स्वातंत्र्य होतं. भोवतालचे सर्व लोक ओरडत होते, किंचाळत होते, संतापानं बेभान झाले होते. ते त्यांच्यातलाच एक घटक होते. त्यांच्याही रक्ताला उकळी फुटल्यासारखी झाली. त्यांनीही एक मोठी आरोळी ठोकली आणि शेजारून चाललेल्या माणसाच्या पाठीवर जोराची थाप मारली. त्या माणसानं त्यांच्याकडे मान वळवून पाहिलं, पण त्याचे डोळे काचेच्या मण्यांसारखे निर्जीव निर्विकार होते. तो जसा काही झोपेत किंवा वातातच चालला होता. त्याच्या ओठांच्या कडांतून लाळ ठिपकत होती. तोंड वासून तो किंचाळत होता. मारा, मारा, त्याला ठार मारा. एक प्रकारच्या घृणेने ते मागे सरले. तोच कोणाचा तरी कोपरा त्यांच्या पाठीत जोराने रुतला. ते वळले तो त्यांना तसल्याच निर्जीव मृत डोळ्यांची बाई दिसली. तीही किंचाळत होती. एका सेकंदातच माणसांच्या लोंढ्यांबरोबर ती पुढं गेली. पण देशमुखांची नजर जिकडे वळेल तिकडे त्या नजरेलाच तसे भकास, रिकामे, निर्जीव डोळे दिसत होते. पण सर्वजण एक जात किंचाळत होते. मला सोडा, मला जाऊ द्या. तेही स्वतः किंचाळत होते. पण त्या अजस्र गोंगाटात त्यांचे शब्द कोण ऐकणार? आणि ऐकू आले तरी कोणाला समजणार? त्यांना एक उघड दिसत होतं. जर का कोणी दुर्दैवाने खाली पडलं तर त्याला परत उठून उभं राहण्याची संधी सुद्धा मिळणार नाही. तो तसाच खालच्या खाली या अर्धवट बेहोश लोकांच्या पायाखाली अक्षरशः तुडवला जाईल. मध्येच त्यांचं पाऊल अडखळलं. त्यांनी झटदिशी शेजारच्याचाच आधार घेतला. हे कोण लोक होते? कसला कोणाविरुद्ध मोर्चा होता? पोलीस का येत नव्हते? हा अनाचार ते चालूच कसा देत होते? नक्कीच ते एवढ्यातच येतील आणि या सर्व पागलांना वाटेला लावतील. लोक होते तरी किती? रस्ता भरला होता. शेजारच्या गल्ली बोळांतही लोक पसरले होते. त्यांची संख्याही वाढत होती. वेगही वाढत होता. कोलाहलही क्षणाक्षणाला वाढत होता. देशमुखांना श्वास घेणंही मुश्किल होत होतं.
त्यांच्यातून एका बाजूला जाण्याचा ते प्रयत्न करीत होते, पण शरीराला अनेक ठिकाणी धक्के बसत होते. तिथं वेदना होत होत्या. याला काहीच अंत नाही का? ते निराश मनानं विचार करीत होते. आता तर तो जमाव पळायला लागला होता आणि त्यांच्या पायाखाली तुडवलं जाऊन शरीराचा चेंदामेंदा करून घ्यायचा नसला तर देशमुखांनाही त्यांच्याबरोबर धावणं भाग होतं. ते पडले तर कोणीही थांबणार नव्हतं. देशमुखांना त्या सर्वांचा मनस्वी संताप आला होता. विलक्षण चीड आली होती, पण अत्यंतिक भीतीही वाटत होती, कारण ते स्वतः कितीही वेगानं पळत सुटले तरी या सर्व बेहोश पागल लोकांना ते कधीच मागं टाकू शकणार नव्हते. आणि ते सर्व लोक एकाएकी थांबले. आधी वेग मंदावणेही नाही, मागे पुढे होणे नाही, एकदम स्तब्ध. फक्त देशमुखांना ती कल्पना नव्हती आणि ते एकटे तेवढेच तसेच काही पावलं पळत पुढं गेले आणि मग थांबले. आता ते एकाएकी अलग पडले होते. सर्व जमावासमोर जरा अंतरावर आले होते. सर्व जमाव एकाएकी एकदम शांत झाला होता. एवढासाही आवाज येत नव्हता. सुटकेच्या कल्पनेनं देशमुखांची नजर अवतीभवती फिरली. काही अंतरावरच एक अंधारी गल्ली सोयीची वाटत होती. परत एकदा देशमुखांची नजर त्या पुतळ्यासारख्या स्तब्ध निश्चिल हारीनं उभ्या असलेल्या लोकांकडे गेली. जणू काही एखादी कळ फिरताच बंद पडणाऱ्या यंत्रासारखं त्यांना कोणीतरी स्विच ऑफ केलं होतं आणि आता ते सर्व पुढच्या हुकमाची वाट पाहत उभे होते. निर्जीव बथ्थड रोबोट, यांत्रिक बाहुल्या, कोणत्याही नजरेत जाणीव नाही की ज्ञान नाही, चेतना नाही. देशमुख इंचा इंचानं त्या अंधाऱ्या खोलीच्या रोखानं सरकायला लागले. त्या निर्बुद्ध पुतळ्यांचे डोळे काहीही पाहत नसतीलही, पण त्या सर्वांच्या माना देशमुखांच्या हालचालीबरोबर वळत होत्या. भीतीनं देशमुखांच्या पोटात गोळाच उठला. भयानं आपण मूर्छित पडतो की काय अशीच त्यांना भीती वाटायला लागली. ते पावला पावलानं मागे आणि बाजूला सरकत होते. एकाएकी त्यांना तो ताण असह्य झाला. मोठ्यानं काहीतरी किंचाळून ते एकदम त्या अंधाऱ्या गल्लीत शिरले आणि एखादी कळ फिरवल्यासारखी त्या सर्व जमावात चेतना आली आणि तो देशमुखांच्या मागोमाग निघाला. आता प्रथमच देशमुखांना समजलं की सुरुवातीपासून हा सर्व समुदाय त्यांची स्वतःची शिकार करण्यासाठी असा पिसाळलेला होता. देशमुख पळत सुटले. त्यांच्या पायांत पेटके आले, डोळ्यांना भोवळ आली, श्वास घेता येईना. पळता पळता त्यांना एक दार दिसलं आणि दारातून ते आत कसे तरी कोलमडत पडले.
ते गुडघ्यावर बसले होते. त्यांनी डोकं दोन्ही हातात गच्च धरलं होतं. शेजारी कुणीतरी होतं, पण त्यांना आतल्या आत समजलं की त्या गर्दीतलं हे कोणी नाही. कोणीतरी त्यांची शर्टाची बटणं सोडवीत होतं, मानेवर वारा घालीत होतं. आता बरं वाटतं का? आवाज आला, पण चटदिशी तो ओळखता येईना. त्यांनी वर पाहण्याचा प्रयत्न केला, पण कोणाचा तरी हात डोक्यावर आला. तसेच बसा काही वेळ देशमुख. हो, आत्ता त्यांना आठवलं. महाडिक, रविवार दुपार, बुद्धिबळाचा गेम, सिगरेटचा धूर. आपण दार उघडायला गेलो होतो. दार, दार, दरवाजा. पुन्हा एकदा ती वेळ आली होती आणि पुन्हा एकदा ते वाचले होते. अगदी शेवटच्या क्षणी कसे बसे का होईना, पण वाचले होते. तुमच्या इथं एखादं ड्रिंक वगैरे नाही का? महाडिक विचारत होता. नाही नाही, मी काही घेत नाही. त्यांना स्वतःची शरम वाटायला लागली होती. कशीबशी मैत्री जमत होती, आता हे असलं प्रदर्शन. त्यांनी उठायचा प्रयत्न केला, पण महाडिकनं त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना तसंच बसवून ठेवलं. काहीतरी स्पष्टीकरण आवश्यक आहे, देशमुखांना वाटायला लागलं. एकदम चक्करच आली मला, ते अर्धवट स्पष्टीकरणासाठी म्हणाले. पण तुमचा चेहरा तो मी जन्मात तरी विसरेन का? महाडिक स्वतःशीच म्हणत होता. देशमुखांचा चेहरा इतका भयभीत झाला होता की की नाही, त्याला उपमा सुचत नव्हती. हार्ट कंडिशन वगैरे आहे का? महाडिकनं सहानुभूतीनं विचारलं. नाही. असं पूर्वी कधी झालं होतं? हो, एकदा. नाही, दोनदा. देशमुख उठून खुर्चीकडे जात म्हणाले. डॉक्टरांना दाखवलं होतं, त्यांनी सर्व काही तपासलं. देशमुखांनी त्याला छाती पोटाला स्टेथोस्कोप लावण्याचं असं वर्णन केलं. काही रॉंग नाही म्हणाले. स्पेशालिस्टची अपॉइंटमेंट घेण्याचा सल्ला देशमुखांनी सांगितला नाही. पण पण देशमुख, आता तुमच्याकडे पाहता पाहता मला क्षणभर खरोखरच काळजी वाटली. तुमचा चेहरा भलताच विचित्र दिसत होता आणि छाती धडधडत होती, नाडी दौडत होती. काहीच कल्पना नाही आतून काय होत असतं त्याची. देशमुख हातात तोंड धरून बसले होते. महाडिकच्या सहवासानं काही सुधारणा होत आहेत हा शेवटी भ्रमच ठरला होता आणि महाडिक त्यांच्याकडे एका नव्याच नजरेने पाहत होता. इथे काहीतरी वेगळं होतं, रोजच्या चाकोरी बाहेरचं होतं.
देशमुखांबद्दल त्याच्या मनात सहानुभूती होती, पण त्याहीपेक्षा जास्त प्रभावी त्याचं कुतूहल होतं. हा काय प्रकार आहे हे त्याला समजून घ्यायलाच हवं होतं. कदाचित एखाद्या अपूर्व कथेचं बीजही त्याला मिळून जाईल आणि त्यानं मैत्रीचा फायदा घेऊन देशमुखांना बोलतं केलं तर ती काही फसवणूक होणार नाही. कदाचित कोणापाशी तरी सर्व बोलून टाकलं की त्यांच्या मनावरचा ताण हलकाही होईल. देशमुख, मला वाटतं तुम्ही कोणातरी तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा, तो म्हणाला. देशमुखांच्या मनातील कळ या शब्दांनी नेमकी फिरली. महाडिक, तुम्हाला वाटतं का की माझ्या मनाचा तोल ढासळतो आहे? तुम्हाला असं वाटतं का की मला भ्रम, वेडाचे झटके येत आहेत? देशमुखांचा आवाज केविलवाणा झाला होता. माझ्या डॉक्टरांनी मला नर्व स्पेशालिस्टकडे जायचा सल्ला दिला आहे. ही काय वेडाची लक्षणं वाटतात, पण होतं तरी काय प्रत्यक्षात? हे केव्हा होईल सांगता येत नाही, पण दरवाजाशी त्याचा काहीतरी संबंध आहे हे नक्की. एखादं दार उघडलं की सगळं काही क्षणात बदलतं. त्या दारातून मी वेगळ्याच कोणत्या तरी ठिकाणी जातो. रस्ते, माणसं, गावं काही ओळखीचं नसतं. तिथले प्रसंग मी प्रत्यक्ष अनुभवतो, पण परत इकडे येतो तेव्हा प्रत्यक्षात काहीही वेळ, एक सेकंदही गेलेला नसतो. महाडिकला हे सर्वच अनपेक्षित होतं. काही क्षण तो देशमुखांच्या व्यथित चेहऱ्याकडे पाहत राहिला आणि मग म्हणाला, देशमुख, तुम्हाला जर कोणी भरमिष्ट म्हणणार असेल तर मग भाषेतल्या सगळ्या व्याख्याच बदलाव्या लागतील. तुम्ही माझ्या इतके शहाणे किंवा वेडे आहात, झालं. तुम्हाला जर काही रिलीफ मिळणार असेल तर मला हा प्रसंग सांगता आला तर पहा. सुरुवातीला संकोचत अडखळत्या शब्दात देशमुख बोलत होते, पण मग जसं महाडिक उपहासानं वा उपेक्षेने हसत नाही हे त्यांना दिसलं तशी त्यांची भीड चेपली आणि ते प्रसंगाचं वर्णन सविस्तर करायला लागले. महाडिक, ते शेवटी म्हणाले, त्या अनुभवांच्या सत्यतेत काय प्रखर जाणीव मला असते याचे शब्दांनी कितीही वर्णन केलं तरी तुम्हाला मुळीच कल्पना येणार नाही. तिथलं पाणी, तिथला पाऊस, तिथली माणसं, त्यांचा आरडाओरडा, धमक्या, सर्व काही अगदी खरं असतं. मी इकडे परत आलो तेव्हा माझे कपडे कोरडे होते, पण शरीराचा जो भाग भिजला होता तो अगदी गारेगार होता. त्या गोष्टी खऱ्या होत्या, ते अनुभव खरे होते, ते नुसते भास नव्हते.
दिवा स्वप्नांचा प्रकार काहीसा असाच नसतो का? महाडिक म्हणाला. मी तसली अनेक पुस्तकं वाचली आहेत. नकळत प्राध्यापकी पवित्रा घेत देशमुख म्हणाले, दिवा स्वप्नात माणूस स्वतःला नायक बनवतो, हिरो बनवतो, अपुऱ्या इच्छा, अपुरी स्वप्न अशी प्रॉक्झीनं पूर्ण करून घेतो. सुप्त इच्छांचं ते एक प्रकारचं उदात्तीकरण असतं. पण महाडिक, माझ्या या अनुभवात मी एक भित्रा माणूस असतो. त्याचा माझा मला किती संताप येतो, किती तिरस्कार वाटतो, त्याची मला शरम वाटते. ती गौरी, ती मुलं पाण्याच्या प्रवाहात सापडली तर त्यांना वाचवण्यासाठी त्यानं मी मी काय केलं? नुसत्या भ्याडासारखा पळून आलो. एवढे लोक मागं लागले होते, त्यांना एका शब्दानंही जाब का विचारला नाही? देशमुख, महाडिक जरासा हसत म्हणाला, स्वप्नांवर माणसाचा इतका ताबा कधी असतो का? ही एक प्रकारची स्वप्नच आहेत. स्वप्नातही माणूस पाच सात सेकंदात दिवसाच्या दिवसांचे देखावे पाहतो, अनुभवतो. स्वप्नांचा हा अगदी क्लासिक साचा आहे. महाडिक, खऱ्याखुऱ्या स्वप्नांचा मला अनुभव आहे. त्यांची क्वालिटी या अनुभवांहून एकदम वेगळी आहे आणि त्यात हा पाठलाग, ही पळापळ कधीही नसते. मला वाटतं तुमच्या डॉक्टरांचा सल्लाच योग्य आहे. त्या स्पेशालिस्टांची तुम्ही गाठ घ्यावीच. मानसिक विकारांचं मूळ कित्येकदा साध्या शारीरिक बिघाडातही असू शकतं. मी काही त्यातला तज्ज्ञ नाही. पण देशमुख, खूप वेळा आपली भीती निराधार ठरते. एखाद्या अगदी साध्या इलाजानंही सर्व त्रास पार नाहीसा होतो. देशमुख थकून खुर्चीत बसले होते. केवढ्या उत्साहानं त्यांनी आजच्या दुपारचा कार्यक्रम आखला होता, त्याची आता पार माती झाली होती. त्यांना एकदम खचल्यासारखं वाटायला लागलं होतं. आणखी एक भयानक शंका मनात आली. हा त्यांचा थकवा केवळ निराशेनं आला होता, केवळ मानसिक होता की त्या मघाच्या अनुभवाचाच हा वारसा होता? हे शरीर तर कोणत्या वेगळ्या अवकाशात धावपळ करून आलं नव्हतं ना? मनातल्या शंकांना भीतीची एक वेगळीच धार आली होती. खेळाचा तर बोज वाराच उडला होता. महाडिकनं देशमुखांना कॉटवर पडून राहायला सांगितलं. त्यानंच कपाटातल्या चहा, साखर, दूध, कब्बाशा वगैरे काढून घेतल्या आणि दोघांचा चहा बनवला. देशमुख, तुमच्या डॉक्टरांनी सुचवलेल्या तज्ज्ञांची मी उद्या गाठ घेतो. तुमची अपॉइंटमेंट जरा अलीकडे आणता येते का ते पाहतो. तुम्ही असा धीर सोडू नका. मी तुम्हाला शक्य तेवढी सर्व मदत करायला तयार आहे.
चार सव्वा चार पर्यंत महाडिक त्यांच्याशी बोलत बसला आणि मग त्यानं त्यांचा निरोप घेतला. तो गेल्यावर देशमुखांनी खोलीचं दार तसंच उघडं ठेवलं. बाहेरचा संध्याकाळचा प्रकाश खोलीत येत होता. खोली उजळून टाकीत होता. देशमुख दारापाशीच आराम खुर्चीत बसून बाहेरच्या निळ्या आकाशाकडे पाहत राहिले. मध्येच त्यांची नजर दाराकडे जात होती. शरीरावर शहारा येत होता. दाराची मनाला भलतीच भीती बसली होती. हा प्रकार साधा नव्हता, काहीतरी वेगळाच होता असं त्यांना वाटायला लागलं होतं. केवळ धीटपणा दाखवला असता तर स्वप्नात काहीतरी वेगळं झालं असतं. हा विचार म्हणजे स्वतःची फसवणूक होती. ते जर त्या जमावाच्या हातात सापडले असते तर त्या निर्बुद्ध यांत्रिक हालचाली करणाऱ्या किंचाळणाऱ्या स्त्री पुरुषांनी त्यांच्या शरीराचे लचके तोडून घेतले असते. केवळ ते वेळीच त्यांच्या हातातून सुटले म्हणून. दरवेळी ते अगदी शेवटच्या क्षणी बचावत होते. हा एक योगायोग होता की हाही कशाचा तरी संकेत होता. त्यांनी कोणाचा असा एखादा महान अपराध केला होता की त्यांच्या मागं सतत असं काहीतरी अरिष्ट लागावं? अर्धवट जागृतीत अर्धवट झोपेत संध्याकाळ गेली. रात्र आली. तर मित्रांनो, हा होता आपला दरवाजे या नारायण धारप लिखित भयकथेचा भाग दुसरा. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे अभिवाचन आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच उत्तम भयकथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या तिसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच. शुभरात्री.